नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, शेती क्षेत्रात जसा ऋतू बदलतो तसं आपण आपल्या पिकाची काळजी कशी घेतो त्याची पद्धतसुद्धा आपल्याला बदलायला लागते. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की उन्हाळ्याचा ऋतू सुरू आहे आणि आजचा आपला विषय याच अनुषंगाने आहे. उन्हाळ्यात फळबागेची काळजी हा आजचा आपला विषय आणि याची माहिती देण्याकरता आज आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत सुलक्षणा पाटोळे मॅडम, तालुका कृषी अधिकारी, गोरेगाव, जिल्हा गोंदिया इथून. मॅडम, सर्वप्रथम नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून आम्ही स्वागत करतो.
नमस्कार सर.
तर आजचा जो आपला विषय आहे एक महत्त्वपूर्ण विषय आहे. शेतकरी बंधूंना फार चिंता असते की उन्हाळ्यात फळबागेची कशी काय काळजी घ्यायची म्हणून.
बरोबर.
तर आमचा पहिला प्रश्न आपल्याला आहे की फळबागेची काळजी उन्हाळ्यात विशेषतः घेणं का आवश्यक असावं?
बऱ्याच वेळा आपण फळबागांची लागवड केल्यानंतर आपल्याला ज्या फळबागा एकदाच लागवड होते आणि त्याच्यानंतर जवळपास आपण तीनही ऋतू त्या फळबागांना सामोरं जावं लागतं आणि बऱ्याच वेळा मग वेगवेगळ्या अडचणी असतात. मग ते पाण्याचा ताण असेल किंवा वातावरणाचा बदल असेल, ह्या सगळ्या गोष्टींना फळबागेला सामोरं जावंच लागतं, कारण एकदाच लागवड होते. तर त्यामुळं त्यांचे जो वाढ आहे आणि त्यांचा जो टिकाऊपणा आहे तो आपल्याला वाढवणं आवश्यक असतं. त्याच्यामुळे आपण उन्हाळ्यात फळबागेची काळजी घेतली तर आपली जी पुढची जी इमारत आहे फळबागेची ती आपली चांगल्या पद्धतीने उभी राहते.
खूप थोडक्यात तुम्ही अगदी महत्त्वाचा मुद्दा सांगितलात.
जी.
तर अजून एक विस्तृत माहिती आम्हाला ऐकायला आवडेल की जी अवस्था असते फळबागेची किंवा आपल्या पिकाची, तर अशी कुठली अवस्था आहे जी नाजूक असते आणि उन्हाळ्यात त्याला इजा पोचू शकते आपल्या ज्या पिकाला आहे?
नक्कीच. बरोबर. फळबागेमध्ये लागवड आणि फळधारणा अशा दोन अवस्था असतात. तर लागवड जेव्हा होते तर लागवडीला जेव्हा फळझाडं जेव्हा लहान असतात, शक्यतो आपण लागवड जी असते ती पावसाळ्यातच करतो किंवा करायला पाहिजे, जेणेकरून कसं आहे की पावसाळ्यात त्याची वाढ चांगली होते आणि उन्हाळ्यात मग ते झाड तेवढं तयार होतं. आणि फक्त उशिराची जर लागवड असेल तर जर लहान रोपं असतील तर लहान रोपांना मग उन्हाळ्यात थोडासा ताण बसला तर त्यांनाही अडचण इजा पोहोचू शकते. आणि जे फळधारणा होती आहे झाडांना, जे बारीक बारीक जे मृग नक्षत्रातली फळं असतात, तर अशाही झाडांना जर समजा तापमान वाढलं तर अशाही झाडांना थोडासा उन्हाचा झटका बसल्याने जी फळगळ आहे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे जर झटका बसला तर आपली जो पुढचं आर्थिक जे आपलं गणित आहे ते शेतकऱ्यांचं नुकसान होते.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे ह्या दोन्ही अवस्था ज्या आहेत त्या आपण जपणं आवश्यक आहे.
आणि साधारण विदर्भाचीच गोष्ट केली तर एक गरम प्रदेश आपण म्हणू शकतो आणि उन्हाळा एक फार हा जो ऋतू आहे हा इजा पोचवू शकतो.
बरोबर आहे. बरोबर आहे सर. बरोबर आहे.
तर अशा कुठल्या पद्धती आपण सांगू शकाल की जेणेकरून आपण त्या वापरल्या काळजी घेण्याच्या, तर जेणेकरून आपण त्याची हानी होणारी इजा जी आहे ती कमी करू शकतो?
बरोबर आहे. बरोबर आहे. याच्यामध्ये शक्यतो आपण जी लहान झाडं आहेत आणि मोठी झाडं आहेत, आता प्रत्येकाचं जमीन असेल किंवा पाण्याचं जे क्षमता आहे, म्हणजे त्या विभागाची म्हणजे पाण्याची जी उपलब्धता आहे आणि झाडाची जी अवस्था आहे, तर त्याच्यानुसार आपण जे बाकीच्या गोष्टी आहेत, परंतु याच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या म्हणजे पाण्याचा कार्यक्षम वापर, कारण सगळ्यात महत्त्वाचं पाणीच आहे, ज्याच्यावरती हा पूर्ण आपला आपण असो किंवा झाडे असो ह्यांचा जिवंतपणाच हा पाण्यावर ठरतो.
हं, हं, हं,
तर पहिला तर पाण्याचा कार्यक्षम वापर करायला हवा. त्याच्यानंतर जर लहान झाडं असतील तर अशा झाडांना आपण सावली करणं आवश्यक आहे, जेणेकरून त्यांची मर होणार नाही.
हं.
आणि त्याच्यानंतर बाष्परोधक आहेत, म्हणजे जे पानातून बाष्पीभवन होतं असे बाष्पीभवन जर थांबवलं तर तिथे एक त्याची होऊ शकतं. त्याच्यानंतर जर झाडांच्या बाजूने जे कंपाऊंड आहे किंवा वारा प्रतिरोधक जे आपण म्हणतो तर ते तिथं आपण लावू शकतो. त्याच्यानंतर आपण त्याला बोर्डो पेस्ट लावू शकतो, जे संरक्षण करण्याच्या दृष्टीने आवश्यक आहे. खतांचा एक वापर याच्यामध्ये करू शकतो, जेणेकरून स्प्रेइंग केल्यानंतर झाडांचं जे वाढ आहे उन्हाळ्यातली जी थांबलेली वाढ आहे ती थोडीशी आपण त्याच्यामध्ये वाढ करू शकतो. आणि शेवटचं जे आहे ते आच्छादन, जे आच्छादनामुळं जे जमिनीतलं जे पाणी आहे ज्याचं नाश जो आहे किंवा जे ज्याला आपण वाया जाणं म्हणतो ते आपण त्या ठिकाणी थांबवू शकतो. अशा जवळपास 6 ते 7 पद्धती आहेत. आता प्रत्येक शेतकरी त्याच्यामध्ये आपल्या आपल्या परीनं प्रयत्न करत असतो. सगळ्यांना सगळ्याच गोष्टी शक्य होत नाहीत, परंतु सगळ्या एकत्रितपणे केल्या तर थोडासा त्याचा जो फळबागेचा जिवंतपणा जो आहे, जो टिकवण्याची ती क्षमता आपली वाढते.
अच्छा. तर खरं तर सगळ्यात ज्या पद्धती तुम्ही सांगितलं तो आपल्यामध्येच एक महत्त्वपूर्ण विषय आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर आम्हाला आणि आमचे जे शेतकरी बंधू भगिनी आहेत त्यांनासुद्धा प्रत्येक विषयाबद्दल विस्तृत माहिती ऐकायला आवडेल.
बरोबर आहे.
तर सुरू करूया सर्वप्रथम पाण्याचा कसा काय वापर करायचा या सगळ्यात, त्याच्याबद्दल सांगा.
बरोबर आहे. याच्यामध्ये जी सर, याच्यामध्ये पाण्याचा कार्यक्षम वापर जो आहे तर आपल्याकडे किती पाणी उपलब्ध आहे, कारण प्रत्येक शेतकऱ्याचे जे पाणी उपलब्धता आहे ती विभागानुसार किंवा त्या त्या प्रदेशानुसार बदलते.
हं,
आणि याच्यातला सगळ्यात मोठा जो भाग आहे तो म्हणजे पाण्याचा जर उपसा जास्त होत असेल तर बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे पाण्याची जी सुविधा आहे उन्हाळ्यामध्येच, कारण आपण फेब्रुवारी मार्चपर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं पाणी वापरलं जातं, परंतु एप्रिल आणि मे झाडांची पण पाण्याची क्षमता म्हणजे घेण्याची क्षमता जी आहे ती वाढते, भूक वाढते त्याच्यामुळं.
हं, हं,
आणि इकडे जमिनीतलं पण पाणी उपसा असेल किंवा उष्ण वारे असतील, ह्या सगळ्या गोष्टींमुळं ह्याची पाणी जे आहे ते पाणी कमी होतं. तर जमिनीतलं पाणी कमी झाल्यामुळं आपल्याला पाण्याचं नियोजन करणं आवश्यक आहे. जर आपण पाण्याचं योग्य नियोजन केलं तर आपण फळबाग नक्कीच आपली जिवंत ठेवू शकतो. याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत, जेणेकरून कसं आहे की पाण्याचा जो कार्यक्षम वापर आहे तो आपण त्याच्यामध्ये करू शकतो. याच्यात सर्वात महत्त्वाचे जे कृषी विभाग असेल किंवा शासन जे आहे तर ह्याला जे जास्तीत जास्त प्रमोट करतं किंवा ज्याला शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उद्युक्त करत आहे, तर अशी जी गोष्ट आहे ती म्हणजे ठिबक सिंचन किंवा जमिनीतून पाणी देण्याच्या ज्या पद्धती आहेत ह्या दोन जर आपण त्याच्यामध्ये वापरल्या तर जवळपास 50 ते 60% पाण्याची बचत आपण त्या ठिकाणी करू शकतो, जेणेकरून आपल्याकडे जे पाणी आहे तेवढं पाणी पुढे आपण त्याचं नियोजन करून ते झाडं त्याच्यामध्ये जिवंत ठेवू शकतो. त्याच्यामुळे उत्पादनात पण वाढ होते. जवळपास 10 ते 15% जे उत्पादन आहे फळझाडांचं, ज्या फळबागा उत्पादनक्षम आहेत त्यांच्यामध्ये उत्पादनातही वाढ होते. याच्यात आणखीन एक महत्त्वाचा जो भाग आहे म्हणजे मटका पद्धत, जी जुन्या काळी जेव्हा आपलं ठिबक सिंचन अस्तित्वात नव्हतं किंवा ज्या शेतकऱ्यांना ठिबक सिंचन काही ठिकाणी खर्च जर समजा हे होत नसेल तर आणि खूप कमी पाणी उपलब्ध आहे तर अशा वेळेस आपण मटका पद्धत वापरू शकतो. मटका पद्धत लहान झाडं आणि मोठं झाडं, तर लहान झाडांना आपण 5 ते 7 लिटरचं जे मटका आहे छोटं, जे कमी भाजलेलं असतं ते आपण या ठिकाणी वापरू शकतो. आणि ज्याला एक छिद्र छोटंसं जर जास्त भाजलेलं मटका असेल तर त्याला थोडंसं छिद्र पाडून त्याच्यामध्ये एक कापडाचा जो बोळा असतो तो जर आपण तिथे बसवला तर पाणी जे आहे ते जमिनीत मुरतं. आणि जर मोठं झाड असेल ज्याला फळधारणा झालेली आहे त्याला आपण एक 12 ते 15 लिटर किंवा 10 ते 15 लिटरचा जो आपला मटका आहे तो आपण तिथे वापरू शकतो. आणि त्याच्यावरती झाकण जर ठेवलं तर बाष्पीभवनही होत नाही. आणि रात्रीच्या म्हणजे संध्याकाळच्या वेळेला जर ते मटका भरून ठेवला तर संध्याकाळी ते मुळांवाटे पाणी शोषून त्याचा बरोबर कार्यक्षम वापर होतो, कारण इथे जवळपास 70% पाण्याची बचत होते ह्या मटका पद्धतीमध्ये.
म्हणजे 50 ते 70% बचत करून सुद्धा आपण ते पाणी हे करू शकतो.
हो, बरोबर आहे जी,
हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा होता. यासोबतच बाष्परोधकांचा वापर सुद्धा आपण करू शकतो असं आपण म्हणालात, तर त्याचा वापर कसा काय करावा?
बरोबर आहे. बऱ्याच वेळा जे झाडांवाटे पाणी घेतलं जातं, म्हणजे जे काही झाडं पाण्याचं इंटेक करतात किंवा जे पाणी घेतात तर ते तेव्हा काय होते की ते पानांवाटे पसरलं जातं, पूर्ण झाडाच्या जे पूर्ण जे अवयव आहेत त्यांच्या वाटे पसरलं जातं. परंतु जेव्हा ऊन वाढते दुपारच्या वेळेसला तेव्हा पुन्हा त्या याच्यातलं जे बाष्पीभवन आहे, म्हणजे ज्याला आपण पर्णोत्सर्जन म्हणतो, ज्याला याच्या भाषेमध्ये शास्त्रीय भाषेमध्ये, ते पर्णोत्सर्जनद्वारे सुद्धा जवळपास 90% पाणी जे आहे ते पुन्हा हवेतमध्ये होऊन त्याचाही बाष्पीभवन होते.
अच्छा.
तर हे जर आपण कमी करू शकलो तर झाडाला जे पाणी गरजेचं आहे हे आपल्याला तिथे वापरता येतं. तर त्याच्यातही दोन पुन्हा पद्धती आहेत. एक आहे पर्णरंध्रे बंद करणे, म्हणजे झाडाला जी छोटी छोटी छिद्र असतात हे घेण्यासाठी, हवा घेण्यासाठी किंवा जे हवा बाहेर सोडतात, तर याच्यासाठी जे पर्णरंध्रे बंद करणे किंवा पानांवरती पातळ थर पसरवणे, या दोन पद्धती आहेत. तर त्याच्यामध्ये पर्णरंध्रे बंद करण्यामध्ये आपण ॲप्सिसिलिक ॲसिड जे आहे याचा त्याच्यामध्ये वापर करू शकतो. आणि पातळ थरमध्ये आपण सिलिकॉन आहे, त्याच्यानंतर ऑइल किंवा वॅक्स कोट याच्यासारखे जे पदार्थ आहेत हे तिथे आपण, किंवा केओलिन, तर हे जे पदार्थ आहेत तिथे जर वापरले तर हे जो बाष्पीभवनात पर्णोत्सर्जनचा जो भाग आहे हा तिथं आपण कमी करू शकतो.
अच्छा, म्हणजे याही पद्धतीने आपली पाण्याचा जो आहे तो तुटवडा होऊ शकतो.
बरोबर आहे, होऊ शकतो बिलकुल.
तर आपण पद्धतींबद्दल तर चर्चा करतो आहोत, तत्पूर्वी मला अजून एक प्रश्न विचारायला आवडेल.
बरोबर आहे,
कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण म्हणालात की लहान जी रोपं असतात त्यांना इजा पोचण्याचे जास्त संभावना असते, त्यांना इजा पोचण्याची, तर त्याची काय विशेष काळजी घ्यावी असं आपल्याला वाटतं?
बरोबर आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये जे लहान झाडं असतात हे आधीच तर वाढीच्या अवस्थेमध्ये असतात, त्यांना खूप सारा त्यांचं मुळंही जमिनीत खोलवर गेलेली नसतात, त्याच्यामुळे ह्यांना खूप लवकर उन्हाचा जो झटका असतो आणि खूप लवकर बसतो.
हं, हं, हं,
त्याच्यामुळं शक्यतो हे जे झाडं असतात ह्या झाडांना यांचे जे कोवळे कोंब असतात किंवा पानं जे असतात ते पानं करपल्यासारखे होतात.
हं,
कोवळे कोंब जर एकदा मेला तर मग ते हळूहळू ते झाड जे आहे तेही करपत करपत जाते आणि ते झाड मरण्याची शक्यता वाढते. तर अशा वेळेस त्या झाडांना आपल्याला थोडीशी काळजी जास्त घेणं गरजेचं आहे, कारण एकदा ते झाड गेलं की पुन्हा ते फुटवा होत नाही, त्याच्यासाठी पुन्हा नवीन झाड तिथे लागवड करणं आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याला पुन्हा आर्थिक जे हे आहे हे करून ते झाड पुन्हा जगवणं हे गरजेचं असतं.
हं, हं.
त्याच्यामुळे आपण हे जे लहान झाडं आहेत याचे कोवळा कोंब आणि खोड दोन्हींची काळजी घेणं खूप आवश्यक आहे याच्यामध्ये
अच्छा, म्हणजे तिथपासूनच काळजी घेतली तर मग नंतर त्यांना तो परिणाम दिसेल सकारात्मक.
आपल्याला. हो, बरोबर आहे जी,
त्यासोबतच वारा प्रतिरोधक म्हणा किंवा कुंपणाचा वापर सुद्धा आपण त्याच्या पद्धतींमध्ये सांगितलं, त्याबद्दल आम्हाला विस्तृत माहिती द्या.
बरोबर आहे. याच्यामध्ये एकदा ती बागेची लागवड झाली की जर जशा गरम झळा ज्याला आपण म्हणतो, उष्णता जी आहे, एकदा वातावरणातले तापमान वाढलं आणि माती पण गरम झाली की ज्या उष्ण झळा ज्या येतात त्या झळा जर आपण रोखू शकलो तर तिथेही थोडासा एक आपल्याला तो एक हे कमी करता येतो झाडांचा.
हं, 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 हं,
तर अशासाठी आपण सुबाबूळ जे आहे, शेवरी आहे, त्याच्यानंतर सुरू, त्याच्यानंतर शेर, असे जे जुने जे एक लागवडी व्हायच्या की कुंपणाच्या बाजूनच फक्त यांची ज्याला जैविक फेन्सिंग म्हणजे जैविक कुंपण ज्याला म्हणतो आपण, ह्या जर आपण त्याच्यामध्ये केलं ना तर त्याच्यामुळं झाडांना जो झळा बसायचा ना त्या झळा कमी होतात.
हं, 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 हं,
आणि झळा कमी झाल्यामुळं कसं होतं की ज्याला आपण बाष्पीभवन जे आहे, मग ते जमिनीतले असो किंवा झाडांचं जे असो, जे म्हणजे पर्णोत्सर्जन जे आहे त्याचा वेग आपण कमी करू शकतो.
हं,
एकदा तो वेग कमी केला किंवा करपण्याचा जो प्रकार आहे पानं करपण्याचा, तो त्या झळा ज्या आहेत हे झाडं रोखून ठेवतात. त्याच्यामुळे इकडे जे आपली बाग आहे त्या बागेलाच एक संरक्षण त्याचं निर्माण होतं. त्याच्यामुळं आपण हे जे कंपाऊंड ज्याला आपण म्हणतो किंवा कुंपण जे आहे ते कुंपण जर केलं तर आपली बाग थोडंसं संरक्षित होऊन आपल्याला ती बाग वाचण्याचे पण चान्सेस तिथे वाढतात आपले.
हं.
हो, वाऱ्यापासून, हो बिलकुल,
अच्छा, म्हणजे वाऱ्यापासून सुद्धा संरक्षण आवश्यक असतं. यासोबतच कुठल्याही पिकाला खत व्यवस्थापन एक महत्त्वाची बाब असते.
बरोबर आहे,
तर आपल्या फळपिकांना सुद्धा आपण म्हणालात की खत फवारणीची एक पद्धत असते, त्याबद्दल आम्हाला सांगा कसं करायचं?
बरोबर आहे. याच्यामध्ये म्हणजे आपण खत वेगवेगळ्या प्रकारे करतो.
हं,
जेव्हा झाडाच्या वाढीसाठी म्हणून खत देणं हा वेगळा भाग आहे आणि जे उन्हाळ्यातलं जे बाष्पीभवन आहे ते कमी करण्यासाठी किंवा जी झाडांची वाढ आहे, कारण जसं उष्णता वाढते तसं पाण्याची जी क्षमता आहे, म्हणजे झाडांची जी पाणी घेण्याची क्षमता आहे ती पण वाढते आणि पर्णरंध्रे बंद होणे जे मगाशी आपण बोललो त्या पद्धतीनं जर झालं ना तर मग ती जी खतं आहेत मग झाडाचा जो वाढीचा वेग आहे तो कमी होतो.
हं. अच्छा.
झाडाचा वाढीचा वेग कमी होणं हाही खूप अडचणीचा आहे, कारण झाडच वाढलं नाही तर पुढची आपली इमारतही बनत नाही. तर त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये पुन्हा म्हणजे याच्यामध्ये एक रासायनिक खत जे आहे त्याच्यामध्ये फवारणी करू शकतो.
हां. हं. मॅडम, आपल्याला मी थांबवतोय, माफ करा, कारण वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची.
जी नक्की. जी.
मंडळी, कुठेही जाऊ नका, ही चर्चा अशीच सुरू ठेवतो. पाहत रहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. तर मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. उन्हाळ्यात फळबागेची काळजी हा आजचा आपला विषय. तर मॅडम, ब्रेकला जाण्यापूर्वी आपण सांगत होतात की खत व्यवस्थापन आणि खतांचा कसा काय वापर करावा आपण खास करून उन्हाळ्यात फळबागांसाठी, तर त्याबद्दल आम्हाला पुनश्च एकदा सांगा.
बऱ्याच वेळा फळबागांना आपण जो खतांचा डोस आहे तो आपण पावसाळ्याच्या सुरुवातीलाच देतो.
हं. हं.
मोठा खतांचा डोस आपण इथं वापरतच नाही. इथे आपण फक्त जे बाष्पीभवन कमी करण्यासाठी किंवा झाडांची जी वेग आहे, सॉरी वाढीचा जो वेग आहे तो मंदावतो आणि तो आपल्याला थोडासा वाढवायचा असतो, जो मंदावला नाही पाहिजे, म्हणून आपण काही प्रमाणात थोड्याशा प्रमाणामध्ये इथं खतांची फवारणी याच्यामध्ये करू शकतो. तर याच्यामध्ये पोटॅशियम नायट्रेट जे आहे ते 10 ते 15 ग्रॅम आणि त्याच्यासोबत जर आपण विद्राव्य DAP ज्याला म्हणतो, जे मार्केटमध्ये खूप म्हणजे प्रचलित याने आहे, डायअमोनियम फॉस्फेट जे आहे विद्राव्य, तर ते 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये हे जर दोन्ही एकत्र मिसळून त्याची फवारणी जर केली तर झाडांचा जो वाढीचा वेग आहे तो आपण त्याला वाढवू शकतो, जेणेकरून तो वेग वाढल्यामुळे आपल्या झाडांची वाढ खुंटणार नाही आणि झाड चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये वाढू शकते.
हं. म्हणजे रासायनिक बाबी वापरून सुद्धा त्यांना इजा न पोचवता आपण त्यांना काळजी घेता येऊ शकते.
बरोबर आहे जी, बरोबर आहे, एकदम बरोबर,
आणि नंतर पद्धती जेव्हा आपण सांगत होतात तेव्हा बोर्डो पेस्टचा सुद्धा आपण उल्लेख केला.
बरोबर आहे.
तर उन्हाळ्यात बोर्डो पेस्टचा काय फायदा होऊ शकतो हे आम्हाला सांगा.
बऱ्याच वेळा आपण जेव्हा झाडं उन्हामध्ये असतात तेव्हा बऱ्याच वेळा असं होतं की त्यांची पानं करपतात किंवा त्यांच्या ज्या साली असतात, झाडाची जी खोड असते किंवा साल असते, त्या उन्हाच्या झाडांमुळे त्या खोडांना म्हणजे तळ इजा हे जातात, भेगा पडतात, ज्याला क्रॅकिंग म्हणतो आपण.
हं. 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 क्रॅक वगैरे. हां.
तर त्या क्रॅकिंगमध्ये अडचण काय होते की क्रॅक्स तेव्हा होतात, परंतु जेव्हा पाऊस पडला किंवा एकदा क्रॅक पडला की तिथे बुरशीचा जो संसर्ग असतो तो खूप लवकर झाडाला होण्याची शक्यता असते.
हं.
तर म्हणून आपण जे बोर्डो जे पेस्ट आहे त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात, बोर्डो मिश्रणही येते, परंतु बोर्डो मिश्रण आपण याच्यामध्ये हे नाही करत.
पेस्ट जी असते.
बोर्डो मिश्रण आपण हे फक्त पावसाळ्याच्या सुरुवातीला त्याला फवारणीचे एक सजेशन देतो. याच्यामध्ये बोर्डो पेस्ट जे आहे खोडासाठी की जेणेकरून ते म्हणजे जे भेगा आहेत त्या पडणार नाहीत आणि जरी पडल्या तरी त्याच्यामध्ये जे बुरशीचा संसर्ग आहे तो होऊ शकणार नाही.
अच्छा.
तर 1% जो बोर्डो पेस्ट आहे म्हणजे याच्यामध्ये 1 किलो मोरचूद आणि 1 किलो जे चुना आहे तो आपण 10 लिटर पाण्यामध्ये हे सगळं जे आहे ते बोर्डो मिश्रण जे तयार करण्याची पद्धती आहे त्या पद्धतीनं केलं आणि जवळपास 1 ते 2 मीटर उंचीपर्यंत जर झाडांच्या खोडाला आपण ते लावलं ना तर झाडाचं नक्कीच संरक्षण त्या उन्हाच्या झळांपासून आणि ह्या भेगांपासून नक्कीच होऊ शकतं, जेणेकरून आपली झाडे उन्हाळ्यामध्ये वाचण्याची शक्यता जी आहे ते वाढते.
अच्छा. आणि यासोबतच अजून एक पद्धत आपण सांगितली ती म्हणजे आच्छादन करणे, जेणेकरून जमिनीला पण जेणेकरून फायदा होईल आहे.
जी बरोबर, बरोबर आहे.
तर याबद्दलही सांगा आणि उन्हाळ्यात विशेष करून कसं काय आच्छादन आपण करू शकतो?
सगळ्यात जुन्या काळापासून म्हणजे कुठलाही फळपीक असेल किंवा कुठलाही जर समजा आपल्याला पाणी वाचवायचं असेल, जमिनीतलं असेल किंवा झाडाचं असेल, तर मुख्यत्वे जमिनीतलं जे पाणी वाचवायची जी पद्धती आहे ज्या आपल्याकडे जुन्या प्रचलित काळापासून चालत आल्या त्याच्यामध्ये आच्छादन ही खूप मोठी गोष्ट होती. तर ह्याच्यामध्ये जो आपल्याकडे ज्या उपलब्ध सोर्सेस आहेत म्हणजे ज्या आपल्या कंडिशनला ज्या आपल्या म्हणजे शेतामध्ये असेल किंवा आपण ज्या काही विकत म्हणजे काही गोष्टी स्वतःहून विकत पण घेऊ शकतो, याच्यातल्या ज्या आच्छादन पद्धती आहेत ह्या शक्यतो आपण जमिनीच्या जो झाडाचं खोड आहे किंवा मूळ आहे त्याच्या भोवतीच आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. याच्यामध्ये गवताचा म्हणजे गवत असेल, गवताचं जे वाळलेलं गवत आहे, त्याच्यानंतर पालापाचोळा आहे, त्यानंतर ऊसाचं पाचट आहे, नंतर भाताचा जो तूस आहे, भाताचं तूस किंवा गव्हाचा कोंडा, हे सगळे वापरून आपण जवळपास 10 ते 15 सेंटीमीटर जाडीचा जो थर आहे तो आपण त्या जमिनीवर किंवा झाडाचे जे मुळं आहेत जिथे आपण ते पाणी घालतो आहोत तिथे आपण जर ते पसरवलं तर बाष्पीभवन जे आहे जमिनीतल्या पाण्याचं ते आपण कमी करून जे झाडांना अपटेक होणारं पाणी आहे ते आपण तिथे वाढू शकतो आणि पाण्याची पण बचत ह्या ठिकाणी नक्कीच होते. ज्या आच्छादनामुळं बऱ्याच वेळा जमिनीचाही पोत सुधारतो. म्हणजे हा सेंद्रिय पद्धतीचा असेल किंवा सगळ्याच गोष्टींसाठी खूप चांगल्या पद्धतीचा आहे. फक्त याच्यामध्ये थोडंसं म्हणजे मॅनपॉवर असेल किंवा एक मनुष्यबळ जे आहे ते जास्तीचं वापरून आपल्याला त्या ठिकाणी थोडंसं एक जास्तीचं आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला एक हे प्रक्रिया त्याच्यामध्ये करावी लागते.
करावी लागेल.
बरोबर आहे,
आणि यासोबतच आपण आताच म्हणाला जमिनीला फायदा होतो, तर कशा पद्धतीचा तो फायदा असतो मातीसाठी म्हणा किंवा जमिनीला या पद्धतीचा म्हणा?
बरोबर आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये आपण जे हे जे काही आपण आच्छादन वापरत आहोत हे शक्यतो जे काय आहे ते सगळं सेंद्रिय पदार्थ आहेत किंवा जैविक आहेत. तर ह्याच्यामुळे बऱ्याच वेळा कसं असतं की जमिनीचा जो पोत सुधारणा होणे आवश्यक आहे. जो जमिनीचा पोत सुधारतो, जमिनीवरती आच्छादन झाल्यामुळे जर समजा जोराचा पाऊसही आला, बऱ्याच वेळा वळवाचा पाऊस आल्यानंतर जो स्पीड असतो पावसाचा तो एकदम वेग जास्त असतो, तर अशा वेळेस जमिनीची जी धूप होते ती आपण त्या ठिकाणी कमी करू शकतो आणि पाणी जे जमिनीत मुरण्याचं हे जो वेग आहे तो कमी करून जमिनीत पाणी मुरण्याचे पण हे जे आहेत ते वाढतात.
आणि मुळांचीही याच्या ठिकाणी नुकसान होत नाही, मातीचंही संरक्षण होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की हा जो पालापाचोळा आहे किंवा हा जो आच्छादन आहे हे सगळं जैविक असल्यामुळं सेंद्रिय कर्ब वाढतो आणि त्या भागातला सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं बऱ्याच वेळा आपली जी फळबागेची वाढ आहे ती पण चांगल्या पद्धतीची होते. गवत जे आहे ते आजूबाजूला जे गवत वाढतं ते पण तिथे वाढण्याची शक्यता जी आहे ती कमी होते.
अच्छा, तूर्त वेळ झाली एका विश्रांतीची, तर आपण ही चर्चा अशी सुरू ठेवूया.
जी बिलकुल.
शेतकरी बंधू भगिनींनो, कुठेही जाऊ नका, पाहत रहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. उन्हाळ्यात फळबागेची काळजी यावर आपली चर्चा सुरू आहे. तर मॅडम, ज्या फळबागा असतात, फळपिकं जी महत्त्वाची आहेत, जसं केळी, द्राक्ष, डाळिंब, संत्र, आंबा, तर यांचं एक विशेष महत्त्व आहे आणि यांची काळजी कशी काय घ्यायची याबद्दलच्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत का?
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बऱ्याच वेळा हे सगळी जी पिकं आहेत, ही सगळ्या म्हणजे जी फळं आहेत ही म्हणजे बालकांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीची फळं आहेत आणि ही जी फळं आहेत हीच शक्यतो उन्हाळ्यात आपल्याला उपलब्ध होतात. त्याच्यामुळे ह्याच पिकांची शक्यतो काळजी घेणं जी गरजेची आहे ती आपल्याला आवश्यकच आहे. याच्यामध्ये सुरुवातीला नारळ पण आहे की जे नारळ जे आहे तर नारळाची जर जी छोटी झाडं आहेत तर शक्यतो विदर्भामध्ये नारळाचे झाडं, कारण उन्हाचं जे तडाखा असतो विदर्भामध्ये तो खूप जास्त प्रमाणात असतो, उष्णता जी आहे ती विदर्भातली जास्तीच असते. तर अशा वेळेस जी छोटी झाडं आहेत यांना आपल्याला त्यांना सावली करणं खूप आवश्यक असते. जर आपण ती सावली जर त्या झाडांना केली तर आपली त्या झाडांचं त्यापासून रक्षणही होते. नारळाचीच असो किंवा इतरही कुठली जी छोटी झाडं आहेत त्या सगळ्यांनाच आपण बांबूचं जे आच्छादन आहे किंवा सावली जी आहे ती गरजेचीच आहे असं मी आपली यापूर्वी पण चर्चा त्याच्यामध्ये झालेलीच आहे. त्याच्यानंतर द्राक्ष जे आहेत, द्राक्षाचे जे घड जे आहेत ते उन्हाच्या झाडांमुळे बऱ्याच वेळा त्यांना थोडेसे म्हणजे करपण्यासारखे एक थोडंसं हे होतं, जेणेकरून मार्केटची जी क्वालिटी आहे ती खालावण्याची शक्यता असते.
थोडी कमी होते.
तर अशा वेळेस आपण त्याच्यामध्ये जे कापडाचं आच्छादन आहे ते आपण त्याच्यामध्ये देऊ शकतो याच्यामध्ये. त्याच्यानंतर बोर्डो पेस्ट जी आहे म्हणजे द्राक्ष असेल, संत्रा असेल, लिंबू आहे आणि इतरही जे लिंबूवर्गीय फळं आहेत आणि मोसंबी, तर ह्या ज्या झाडं आहेत यांना आपण बोर्डो पेस्ट जी आहे, आपण जे मगाशी चर्चा केली, बोर्डो पेस्ट जी आहे ही जर आपण त्याच्यामध्ये ठेवली त्याच्यापासून पण आपण त्याच्यामध्ये रक्षण करू शकतो.
हां.
त्याच्यानंतर डाळिंब जे आहे, बऱ्याच वेळा डाळिंबाची जी फळं आहेत त्या फळांवरती जर आपण सूर्यप्रकाश जर त्याच्यावरती पडला, जो प्रखर सूर्यप्रकाश जर पडला तर ती तडकतात आणि ती जर तडकली तर मग तिथे मार्केट क्वालिटी जी आहे, मार्केटचा बाजारभाव जो आहे जो महत्त्वाचा हे शेवटचा विषय आहे, कारण ज्या विषयाशिवाय आपली फळबागेचा जो सक्सेस आहे की यशस्वीता आहे ती होत नाही, तर तो जर कमी झाला तर तो कमी होऊ नये म्हणून आपण आजकाल मार्केटमध्ये बरेचसे कागदी काही कव्हरिंग येतात, म्हणजे जे आपण त्या फळं आहेत ती आपण त्याच्यामध्ये झाकता येतात.
अच्छा.
असं काही प्रमाणात आंब्यालाही करता येतं. खर्चिक बाब आहे, परंतु जर आपण मार्केट आणि ह्या सगळ्या गोष्टी जर त्याच्यामध्ये करतो म्हटलं तर आपल्याला करता येतात. काही काही शेतकरी आजही काही प्रमाणात करतात की कागदी आच्छादन जे आहे ते फळाभोवती आपण जर ते लावलं तर तिथे आपण ते जे फळ आहे त्याचं संरक्षण त्या ठिकाणी होते.
यासोबतच आता आपण ही जी पूर्ण चर्चा केली ती उन्हाळा ऋतू त्यामध्ये काय करावं यासाठी होतं.
जी,
पण उन्हाळा संपल्यावर खत व्यवस्थापन कसं करावं याच्या काही पद्धती बदलतात का, आणि जर बदलत असतील तर त्या कशा आहेत?
बरोबर आहे, बरोबर आहे. याच्यामध्ये मी आपले आधी पण चर्चा झाली होती. बऱ्याच वेळा कसं असतं की उन्हाळा शेवटी शेवटी आला, एक मेच्या शेवटी एक जे रोहिणी नक्षत्र, म्हणजे आम्ही कृषी विभागामार्फतही बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये रोहिणी नक्षत्रामध्ये कुठल्या गोष्टी करायला पाहिजे याचे बऱ्याच वेळा आम्ही प्रचार प्रसार करत असतो.
हां. हं. हं.
कारण रोहिणी नक्षत्रामध्ये शेतकऱ्यांची गडबड सुरू होते की खरीपाची तयारी सुरू होते. मग खरीपामध्ये तुमची खरीपातली पिकंही आली आणि फळबागाही आल्या.
हं. हं.
मग फळबागा ज्या आहेत त्या जर पावसाळ्यामध्ये जर त्यांना योग्य खताचं व्यवस्थापन जर झालं तर आपण त्याच्यामध्ये ज्या फळबागा आहेत त्यांची वाढ खूप चांगल्या प्रमाणात झाली तर पुढच्या वर्षी आपली जी बाग आहे ती 3-4 वर्षांनी जी फळधारणेला येणार आहे.
हं. हं.
आता प्रत्येक फळबागांचा वेगळा कालावधी असतो फळधारणेला येण्याचा, तर परंतु ती जी वाढ आहे ती जर चांगली, जी इमारत बोलले मी आधी, ती जी इमारत आहे ती जर आपली चांगली झाली तर एक सक्सेस जो आहे तो आपला पुढचा जो यशस्वी होण्याचा जो शेतकऱ्यांचा आर्थिक जे घडी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होते.
हं. हं. हं.
याच्यामध्ये उन्हाळ्यातच आपण एक म्युरेट ऑफ पोटॅश जे आहे 1 ते 1.5% जर आपण फवारणी केली तर ते पण आपण एक खताला जे आहे तर ते पण आपण त्याच्यामध्ये वापर करू शकतो. आणि खरीपाच्या सुरुवातीला आणि उन्हाळ्याच्या शेवटी म्हणजे रोहिणी नक्षत्र जे आपण 25 मे पासून जे आपण रोहिणी नक्षत्राची सुरुवात आहे तर त्या दरम्यानच्या काळामध्ये जे खताचे शेणखत आहे म्हणजे जे 10 ते 15 टन असेल कुठल्याही फळबागेला किंवा झाडानुसार, प्रत्येक झाडानुसार आता झाडाची संख्या आहे त्याच्यानुसार ते बदलतं. परंतु खरीपाच्या शेवटी शेवटी आपण शेणखत आणि जो खतांचा बेसल डोस आहे जो त्या त्या पिकांना म्हणजे जे खरीपातली पिकं असतील किंवा फळझाडं असतील झाडानुसार तो जो विभागून दिलेला असतो तो जर आपण तिथे कॅल्क्युलेट करून प्रत्येक शेतकऱ्याने ती जी खतं आहेत ती तयार करून ती जर वापरली, फक्त ती सुरुवातीला पाऊस पहिला एक पाऊस पडल्यानंतरच ती वापरावी, कारण खतं वापरल्यानंतर पाण्याची पुन्हा झाडाची जी घेण्याची ही आहे भूक वाढते, त्याच्यामुळे पाणी पण जास्त प्यायला लागते झाड, आणि जे झाड पाणी प्यायला लागले की आपल्याकडे पाणी जे उपलब्ध आहे त्याच्यानुसारच आपण त्याचे नियोजन करतो आहोत, तर त्याच्यानुसारच खताचा जो वापर आहे तो त्या पद्धतीनं केलेला केव्हाही चांगला.
हं. हं. तर मॅडम खूप छान वाटलं आपण इथे आलात आणि इतका महत्त्वाचा विषय जो आहे की उन्हाळ्यात फळ पिकांची काळजी कशी काय घ्यावी फळबागेची, आणि नक्कीच शेतकरी बंधू भगिनी जे फळ पीक लावतात त्यांना आजचा हा जो विषय आहे त्याचा फायदाच होणार आहे.
जी, नक्की नक्की.
तर सुलक्षणा पाटोळे मॅडम, आपण वेळात वेळ काढून कृषीदर्शन कार्यक्रमात आलात म्हणून आमच्याकडून आपले मनापासून आभार.
जी जी, धन्यवाद.